हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर रोज रोज सकाळी लवकर उठावं लागतं आणि रोजचंच ते रुटीन, त्यामुळे आज जरा सुट्टीचा दिवस निवांत, तर मग लेट उठलेले आहे. आणि इथे आज सर बोलले की मुलं बोलले आज वेगळं काहीतरी नाश्त्यामध्ये बनव, त्यामुळे मग मी म्हटलं की आता चला सँडविच बनवावं. तर सरांनी काल येताना ब्राऊन ब्रेड आणला होता, तर मग मी सगळं सॅलड वगैरे इथे कट करून घेतलं, कांदा, बीट, काकडी आणि टॉमॅटो, कोथिंबीर. आणि नंतर मग ब्राऊन ब्रेड गरम केले थोडे तव्यावर, त्यावर जरा सॉस लावला आणि नंतर सगळं ठेवून घ्यायचं आणि मग त्यावर चाट मसाला आणि थोडंसं ब्लॅक सॉल्ट टाकलेलं आहे आणि वरतून एक ब्राऊन ब्रेड गरम करून पुन्हा त्याच्यावर ठेवायचा. तर असं हेल्दी नाश्ता पण मुलांना अधूनमधून देणं फार गरजेचं आहे, कारण कसं वेगळं पण काहीतरी असतं आणि थोडं पौष्टिक पण खाल्लं पाहिजे. तर ब्राऊन ब्रेड हा डाएटसाठी चालतो. तर आता इथे मुलांना नाश्ता वगैरे दिला आणि सरांनी पण केलेला आहे. तर आंघोळ वगैरे केली, नंतर देवपूजा, मग देवपूजा केली ना की खूप छान फ्रेश वाटतं. आणि आज सरांनी देवपूजा केली आहे, परंतु तरी पण मग मी आंघोळ केल्यानंतर पाया वगैरे पडत असते, तुळशीला पाणी, त्याचबरोबर मग नंतर वाटलं तर एक माळ जपत असते स्वामींची, किंवा मग कालभैरवाष्टक बोलते, किंवा मग नुसती मुद्रा करते मी स्वामींची. आणि बाकी मग पंचमहायज्ञ तर चालूच असतात की पक्ष्यांना थोडंसं धान्य किंवा पाणी ठेवायचं, घरी आलेल्या अतिथीला पाणी वगैरे, साखर काही ना काही द्यायचं, लहान मुलांना चॉकलेट वगैरे. आणि दरवाजात पण मुंग्यांना भिंतीच्या कडेला साखर वगैरे टाकायची. पुन्हा गाई कुत्रा वगैरे काही जवळ असेल तुमच्या तर त्यालाही तुम्ही भाकरी वगैरे नैवेद्य वगैरे द्यायचा गाईला वगैरे. तर असं हे पंचमहायज्ञ स्वामींच्या याच्यामध्ये सेवेमध्ये येतं आणि ते पंचमहायज्ञ दिवसभरात आपल्या हातून एक तरी दोन तरी काहीतरी घडलं पाहिजे, तर तेवढंच आपल्याला म्हणजे पुण्य लागतं असं आहे स्वामी सेवेत. तर मग मी करत असते, तसं जेवढं जमेल तसं मी करते आणि तुमच्यासोबत पण ते शेअर करते. तर आता नाश्ता वगैरे झालेला आहे आणि त्यानंतर मग मी मसाला वगैरे काढला, कांदा वगैरे कट केला, लसूण सोलला, मध्ये भरपूर कामं केली तशी बघायला गेलं तर. कारण काय होतं की सगळं रुटीन दाखवायचं म्हटलं ना की व्हिडिओ खूप मोठा होतो आणि मग तुम्हाला पण रोजच ते बघायचं, म्हणून मी वेगळं काहीतरी दाखवत असते व्हिडिओमध्ये. एखादी रेसिपी वगैरे युनिक असेल तर ती दाखवते मी तुम्हाला. आणि आता इथे वांग्याची भाजी करायचं ठरवलं दुपारच्या जेवणामध्ये. शक्यतो काय होतं की सकाळी सकाळीच मी बनवत असते भाजी पोळी रोजची आणि सुट्टीच्या दिवशीच मग सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण हे असं चालू राहतं. मग आता मी थोडा जास्तीचा मसाला काढला आहे, म्हणजे 1-2 वेळा भाजी होईल अजून. तर मी थोडंसं इथे मसाला काढून घेतला ताटामध्ये आणि मग नंतर वांगी कट केलेली आहेत, स्वच्छ पाण्यात धुतली आणि इथे गरम मसाला, गोडा मसाला, हळद पावडर, पुन्हा सगळे मसाले त्याच्यामध्ये जेवढे असेल तेवढे मी ॲड केले, चवीनुसार मीठ आणि दाण्याचा कूट. आणि मग ते मसाल्यामध्ये मिक्स करून असं वांग्यामध्ये भरायचं. तर अशी भरली वांगी पण छान लागतात अगं काळ्या वाटणाची. आणि गावाकडे तर खूप फेमस आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर तर विचारता सोय नाही, एवढी छान लागते ना. तर असं आहे. आता इथे मी कुकरलाच टाकणार आहे, म्हणजे अगदी झटपट 2 ते 3 मिनटामध्ये भाजी होते. 1-2 शिट्ट्यांमध्ये वांगी छान शिजली जातात. फक्त त्याचं एकदा परफेक्ट व्यवस्थित पाणी टाकलं ना की छान होते कुकरला पण भाजी. तर आता इथे मी तेल टाकलं, तेलाचा वापर फार कमी केला. आणि हो, मला तुम्हाला एक सांगायचं की मी आता बघा 2 दिवस झाले चहा बंद केला आहे. चहा आम्ही सरांनी पण बंद केला आहे आणि मी पण बंद केलेला आहे. तर थोडंसं मी गोड असं कमी केलेलं आहे. म्हणजे मुलांसाठी बनवून वगैरे देणार, परंतु आम्ही दोघांनी खूप म्हणजे बंदच केले, जवळपास चहा वगैरे बंदच केलेला आहे. आणि बघू आता किती दिवस मी घेत नाही, तसं मी तुम्हाला सांगेलच. तर आता इथे मी भाजी शिजायला टाकली वांग्याची आणि 1 ते 2 शिट्ट्या घेणार, मग 2 शिट्ट्यांमध्ये छान भाजी होते. तर सकाळी सँडविच बनवलं होतं आणि काकडी, टोमॅटो, कांदा वगैरे शिल्लक होता. मग विचार केला, ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं, मग विचार केला की मी आता इथे कोशिंबीर बनवावी. मग 2 हिरवी मिरची त्याच्यामध्ये छान चवीनुसार कट केली आणि कोथिंबीर कट केली आणि चवीनुसार म्हणजे शक्यतो काळ्या मिठाचाच वापर करते, ब्लॅक सॉल्ट, आणि थोडंसं दही टाकलेलं आहे आणि मिक्स करून असं उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये कोशिंबीर वगैरे म्हणजे करून खाल्ली ना तरी पण वजन कमी होतं आणि मेंटेन पण राहतं, म्हणजे हेल्दी खायचं. तसंच आज बघा मी चपातीला पण तेल लावलेलं नाही आहे, तर 2 दिवस झाले मी तेल पण कमी केलं आहे फार आणि चपातीला तेल लावत नाही, विदाऊट तेलाच्या चपात्या बनवलेल्या आहेत. आणि तसेच साखर म्हणजे चहा पण पूर्ण बंद केलेला आहे, असं आहे. तर आपण थोडंसं हेल्दी पण खाणं गरजेचं आहे. शक्यतो चपातीऐवजी पण भाकरीचा वापर, ज्वारीचा वापर केला पाहिजे, परंतु एक टाईम चपाती हवीच असते, कारण दिवसभर काम करायचं वगैरे. आता सर पण बाहेर जातात, मग कसं होतं की थोडंसं एक टाईम तरी व्यवस्थित पोटभरीचं आपण जेवण केलं पाहिजे. तर मग आता इथे छान वांग्याची भाजी झालेली आहे बघा आणि थोडंसंच मी रस्सा धरलेला आहे, कारण आता उन्हाळ्याचं पण जेवण खायला असं म्हणजे नकोच वाटतं, पाणीच पिऊन पोट भरतं, त्यामुळे मग थोडंसंच बनवलं आहे वांगं. आणि आता इथे रस्सा वांग्याचा, छान चपाती, असे फुलक्यांसारख्या चपात्या केल्यात आणि कोशिंबीर. असं साधं जेवणच असतं आणि खरंच मला पण साधं जेवण आवडतं. तर मी असं मुलांना पण सवय लावली, काही असलं तरी मुलं खातात. त्यामुळे आता कोशिंबीर, वांग्याची भाजी आणि चपाती होती जेवणामध्ये. जेवण झालं त्याच्यानंतर पुन्हा हे किचन क्लिनिंग.
आता एकटीच म्हटलं कितीही कंटाळा आला तरी करायचं आपल्यालाच आहे, त्यामुळे थोडा वेळ रेस्ट घेऊन का होईना आपण पुन्हा आपल्या कामांना सुरुवात करायची. आणि असो आता हाऊसवाईफ होममेकर म्हटलं की ह्या गोष्टी चालूच राहतात. थोड्या वेळ बसणं, उठणं किंवा मग पुन्हा आपल्या कामांना सुरुवात. आणि भरपूर काही कामं असतात, काही ना काही कामं निघतच असतात. तर आता इथे सगळी भांडी वगैरे क्लीन केली, त्याच्यानंतर आठवलं अरे हां दळण पण करायचे, पीठ संपलेलं आहे. तर एका टायमाचंच पीठ शिल्लक आहे, त्यामुळे मग आता इथे मी दोन म्हणजे जास्तीचंच दळते जरा, एक 10-12 दिवस जाईल असं. आणि गव्हाचं दळण, तर मग दळण केलं, एकदा लावलं, दोन वेळेस चक्की लावत असते, पिठाची गिरणी आहे माझ्याकडे, त्यामुळे मग मी जसं पाहिजे तसं मी दळत असते. आता पीठ दळलं, त्याच्यानंतर मग चक्की थंड होऊन दिली, पुन्हा दळण पीठ वगैरे मी डब्यात सगळं भरून ठेवलं आणि मग चक्की पुन्हा पुसून ठेवली. पिठाची गिरणी पूर्ण पुसून ठेवावी लागते, त्यालाच मला जवळजवळ अर्धा तास जातो, अर्धा पाऊण तास, कारण पीठ थोडं जरी राहिलं तर मग जाळी वगैरे होते आतून, त्यामुळे मग पिठाची गिरणी साफ करूनच ठेवत असते. तर आता दळणं वगैरे झालेलं आहे दळून, आणि त्यानंतर आता इथे ताक होतं शिल्लक, मी 2 दिवसापूर्वी तूप बनवलं होतं, साजूक तूप. तर फ्रीजमध्ये मी असं दुपारच्या वेळात पातळ ताक घेते, तर मग आता ताक छान शिल्लक होतं, मग म्हटलं की कढी बनवावी ताकाची, तर घट्ट असं होतं, त्यामध्ये मग मी चणापीठ 2 चमचे घातलं, मिक्स करून ठेवलं. आणि साधीच बनवणार आहे, बिना वाटणाची, अगदी वाटण असं लागत नाही कढीला. तर कढी भजी बनवणार आहे. कढी भजी म्हटलं की अगदी महाराष्ट्रीयन पद्धतीने आपल्या गावाकडे तर खूप फेमस आहे कढी. तर मग इथे मी 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या, त्याच्यानंतर मग कढीपत्ता घेतला, कोथिंबीर बारीक कट करून घ्यायची आहे. आणि खूप छान मुलांना पण खूप आवडते, अगदी म्हणजे मी जास्तीची बनवते कढी भात वगैरे. कढी बाजरीची भाकरी असेल ना तर कढीबरोबर मस्त चुरून खाते, परंतु आता बाजरी आणलेली नाही आहे, त्यामुळे मग आता चपातीच खावं लागणार आहे. तर मग कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची कट करून घेतली आणि लसूणसुद्धा खूप छान लागतो, फोडणीमध्ये लसूण टाकायचा बारीक चिरून, तर असा छान परतून घ्यायचा, खूप छान चव लागते लसणाची. तर मी असं बारीक कट करून टाकते कढीला. आणि मला पण फार कढी आवडते, अगदी गावापासून मी कढी खात आलेली आहे आणि करतेच मी अधूनमधून. आणि तुम्हाला माहिती आहे आम्ही गाईचं दूध घेतो, त्यामुळे साजूक तूप पण खूप छान बनतं, अगदी रवाळ दाणेदार असं साजूक तूप बनवते मी घरच्या घरी आणि तुपाचाच वापर करते, म्हणजे बाहेरून मी तूप आणत नाही, अगदी साजूक तुपाचाच वापर करते. त्याच्यानंतर आता इथे मी लसूण असा कट करून घेतला आहे बारीक, खूप छान असा तडका दिला ना कढीला की कढी खूप छान लागते. एक टोप तापायला ठेवला. टोपामध्ये आता 1-1.5 चमचा तेल टाकायचं. तेल चांगलं तापून घ्यायचं आणि तेलामध्ये मग जिरी मोहरी वगैरे टाकायची, कढीपत्ता फ्रेश असं टाकायचा आणि त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण हे तेलामध्ये छान परतून घ्यायचं अगदी, म्हणजे त्याचा कच्चेपणा लसणाचा गेला पाहिजे आणि मग कढी चवीला खूप छान लागते. तर जिरी मोहरी टाकली तेलामध्ये, छान तडका द्यायचा आहे आणि थोडी कोथिंबीर टाकली, बाकी काही वरतून पण टाकायची, म्हणजे चव खूप छान लागते. आता हे तेलामध्ये चांगलं परतलं आणि मग त्यानंतर थोडीशीच किंचित हळद टाकायची असते कढीला, नाहीतर मग खूप पिवळसर होते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं चमच्याने आणि मग त्यामध्ये हे टाकायचं आपल्याला थोडासा हिंग आणि थोडीशी हळद पावडर टाकायची. आणि नंतर जे चणापीठ मिक्स केलेलं होतं ना आपण ताकामध्ये, तर मग ते त्याच्यामध्ये टाकायचं. तर फोडणी पहिले व्यवस्थित करून घ्यायची. लसूण हिरवी मिरची छान तेलामध्ये अशी परतली पाहिजे आणि थोडीशी हळद टाकायची. हिंग टाकल्याने पण चव खूप छान येते कढीला. तर आता हे मी मिक्स करून घेतलं चणापीठ ताकामध्येच. तर आता हे लागतनुसार पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही, म्हणजे जास्त पातळ पण नाही चांगली लागत. तर थोडीशी अशी दाटसरच बनवायची आणि मग थोडी शिजून द्यायची, म्हणजे जे चणापीठ टाकलं ना त्याच्यामध्ये ते शिजून द्यायचं त्याच्यामध्ये, म्हणजे कढीला दाटसरपणा येतो. काही काही बघा उकळी न आणताच कढीचा गॅस ऑफ करतात आणि काही काही उकळी आणून देतात. तर मी पूर्ण उकळून देते कढी, म्हणजे छान चवीला लागते आणि अर्क पण उतरतो. तर काही बघा म्हणजे दह्याची किंवा ताकाची कढी बनवतात तर ते वरती जर आली तर लगेच बंद करतात, मग ते काय होतं की चव लागत नाही आणि हे चणापीठ पण शिजतं, काही वेळेला शिजत नाही, मग चव थोडी वेगळी लागते. मग मी काय करते की पूर्ण उकळून देते कढी. आता चवीनुसार मीठ टाकलं, खडा मिठाचाच वापर करते आणि त्यानुसार थोडासा गूळ टाकायचा, म्हणजे आंबट गोड अशी कढी छान होते. तर थोडासा गुळाचा वापर करते मी इथं. तुम्ही गुळाऐवजी साखर थोडी टाकली तरी चालेल, परंतु गुळाचाच वापर करते मी, साखर तर शक्यतो बंद केलेली आहे आता. तर आता कढी मी उकळी आणून देणार आहे, अगदी लो फ्लेमवर ठेवलेली आहे, म्हणजे तरी पण छान येते. आता इथे मी कढी म्हटलं तर भजी आलीच, म्हणजे कधी कधी कढी पण बनवते विदाऊट भजीची, पण आज कढी भजी मुलं पण बोलली आई कढी केली तर मग भजी पण बनवतात. आता हे नॉर्मल भजी आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये काही फारसं टाकलेलं नाही, फक्त चणापिठामध्ये लाल तिखट मीठ टाकलं आहे आणि मिक्स केलेलं आहे. तर आता प्लेन भजी करणार आहे. थोडंसं तेल कढईत टाकलं आणि अगदी करायला लागेल ना तेव्हाच आपण सोडा टाकायचा, म्हणजे भजी छान टम फुगतात. तर आता नॉर्मल असे प्लेन भजी केलेले आहेत बघा इथे.
तर आता हे व्यवस्थित असे तळून घ्यायचे, म्हणजे भजी कढीमध्ये नंतर टाकायचे जेवणा अगोदर, लगेच नाही टाकायचे, नाही तर मग तुम्ही जर लगेच टाकले ना तर मग कढी घट्ट होते खूप आणि मग चव पण लागत नाही. तर मग भजी करून घ्यायचे आणि जेवायला आपण घेतलं ना की त्या अगोदर 5 मिनटं किंवा 2 मिनटं तुम्ही भजी कढीत टाकायचे, ते लगेच असे नरम होतात आणि मग चवीला पण छान लागतात. तर आता इथे छान टम फुगलेले आहेत बघा. तसं व्यवस्थित तेलामध्ये तळून घ्यायचे. कढीवडा पण छान लागतो, कढीवडा. तसं कढी भजी अधूनमधून मी करत असते, जेव्हा कधी साजूक तूप बनवलं ना की मग मी करत असते. तर असं आपण साधं जेवण घेतलं पाहिजे घरामध्ये बनवलेलंच. जरी तेलकट वगैरे काही खाल्लं नाही ना तुम्ही, तरी पण असं घरात बनवलेलंच मुलांना वगैरे द्या आणि आवडेल ते करा. तर आता इथे जेवण बनवून घेतलं, कढी भजी बनवले. भजी काही लगेच कढीत टाकले नाही, जेवणा अगोदर लगे 2 ते 3 मिनटं अगोदर टाकणार आहे. तर आता बनवून घेतलं मी, कुकर चपाती वगैरे भात झालेला आहे. आणि आता इथे खूप कपडे 2 दिवसाची पडली होती, म्हणजे कालची आणि आजची. तर आता इथे घड्या करून घेते. म्हणजे काय होतं की जिथले तिथे व्यवस्थित ठेवले ना की मुलांना पण मग सकाळचे कपडे भेटतात, नाही तर मग शोधत बसतात. आणि इथे चेअर मशीनवर ही कपडेच असतात माझी, म्हणजे तिकडून काढली ना सुकली का कपडे मग तिथेच आणून ठेवते, कारण एवढे कामं वाढलेत ना तर कामामुळे सुचत नाही आणि मग काही वेळेला काय होतं की मग कपडे घड्या करायचे राहून जातात. तर असं आहे, मग जसा वेळ मिळेल तसं मी घड्या करून ठेवत असते. तर काल पण मग भरपूर कपडे होती, आज पण भरपूर कपडे आहेत. आता मुलं खेळायला जातात, उन्हाळ्याचं कसं 2 टाईम कपडे चेंज करतात, घाम येतो खूप, त्यामुळे मग जास्तीचे कपडे पडतात. तर मग आणि सगळे मी कपडे हाताने स्वच्छ धुते. तर आता इथे घड्या वगैरे करून घेते आणि जिथल्या तिथे व्यवस्थित ठेवलं ना की मग बाकी सगळं. आणि जे काय होतं की कामं एवढी पडली ना की मग जी कामं पडेल ते करावे लागतात. व्हिडिओ पण एडिटिंग वगैरे त्याला फार वेळ जातो, व्लॉगिंग म्हटलं तर मग शूट करायचं, व्लॉग पुन्हा एडिटिंग करायचं आणि मेमरी एवढी साठते ना मग ते पण त्याला पण वेळ द्यावा लागतो. मग काही वेळेला व्हिडिओ पण शूट होत नाही तर व्हिडिओकडे पण सारखं लक्ष द्यावं लागतं. असं आहे, असं खूप हेक्टिक रुटीन झालेलं आहे. तर कामं पण एवढी आहेत ना दिवसभरामध्ये. आता दळण वगैरे सगळं केलं, दिवसभर एवढं सारखं हात चालू आहे. आणि भाज्या वगैरे पुन्हा दुसऱ्या दिवशीची तयारी करायची, जरी सुट्टीचा दिवस असला तरी दुसऱ्या दिवशीची तयारी अगोदरच करून ठेवावी लागते. आता हे जिथल्या तिथं व्यवस्थित ठेवून घेते, सॉक्स वगैरे, पुन्हा मुलांचे कपडे.
आज सगळं कपाट आवरलं आणि तिकडच्या सगळ्या माझ्या सिल्क साड्या आणि काठपदर साड्या वेगळ्या ठेवल्या. तर इथे मुलांचा वॉलड्रॉप आहे, परंतु अजून ते छोटे असल्यामुळे त्यांना काही एवढी जागा लागत नाही, तर मीच इकडे माझ्या साड्या काही ठेवल्यात. एवढ्या साड्या आहेत आणि अगदी पहिल्यापासूनच्या साड्या आहेत, तर त्या पण मी कधी कधी घालत असते. तर आता ह्या सगळ्या इकडे आणून ठेवल्यात. सिल्क साड्या इकडे ठेवते आणि बाकीच्या काठपदर साड्या वरती ठेवल्यात. आणि एवढ्या पहिल्या साड्या आहेत ना, त्या पण मी आधीमध्ये वेअर करत असते सिल्क साड्या. तर आता विचार केला की ह्या काठपदर सगळ्या साड्या अशा वरती ठेवलेल्या आहेत सणासुदीला वगैरे घालायला. आणि आता मी सिल्क साड्या सगळ्या अशा खाली लावणार आहे. तर सिल्क साड्या मी सगळ्या आता खाली ठेवून घेते. आणि आपल्या लेडीजला किती साड्या असल्या तरी कमीच पडतात. तर ह्या अशा कधीतरी घालायला होतात, त्यामुळे मग त्या फारशा काही लागत नाहीत. मग त्या अशा एकत्र आणून ठेवल्या तिकडे. आणि ट्रेंडिंगनुसार आपण घेतच असतो ना, मग त्या बाकीच्या काही साड्या तिकडे ठेवल्यात आणि बाकी काही इकडे ठेवलेल्या आहेत. शक्यतो याचा यूज होत नाही, माझ्याच साड्या वगैरे असतात, कधी वेअर करायच्या असेल तरच मग मी इकडे ह्या साईडला येते, नाही तर मग माझ्या तिकडेच असतात साड्या. आणि इथे इकडे मुलांचे असतात, दोघांचे पण, दोघं एकमेकांचे घालतात ट्विन्स असल्यामुळे. मग त्यांचं इकडच्या ह्या साईडला सगळे त्यांचे कपडे बसून गेलेले आहेत. तर माझे मग मी इकडे सगळ्या काठपदर साड्या फंक्शनल अशा ठेवलेल्या आहेत, सणासुदीला लग्नाच्या वगैरे घालायला अशा. आणि बाकी मग सगळ्या सिल्क साड्या आता मी इथे ठेवून घेते, म्हणजे तिकडे सगळ्या ट्रेंडिंगनुसार घेतलेल्या साड्या आहेत ना, मग त्या कधीतरी वेअर करायला होतात. तर ह्या सगळ्या आता सिल्क साड्या आहेत आणि ह्या काठपदर आहेत. आज तेच चाललंय सगळं, इकडचं तिकडे आणि तिकडचं इकडे आवरत बसली. तर हे बघा असं ठेवून घेतलेल्या आहेत. तर ह्या सगळ्या सिल्क साड्या आणि ह्यावरती अशा काठपदर आहेत साड्या. तर काही अजून तिकडे आहेत, तर त्यासुद्धा आता व्यवस्थित लावते.
आता इथे घेतलेला आहे जेवायला कढी, भजी, चपाती आणि भात घेतलेला आहे. तर सर पण वॉक करून आले, मुलं पण खेळून आलेले आहे. तर छान असं मस्त झालेलं आहे जेवण. आणि जेवण केलं त्यानंतर पुन्हा मग आता इथे सगळं आवरून घेते. किचन भांडी वगैरे खूप पडलेली होती, मुलांना दूध वगैरे दिलेलं होतं. पुन्हा स्वयंपाकाची जेवणाची भांडी सगळी एकत्र ठेवली होती, मग ती आता सगळी क्लीन करून घेतलेली आहे. आणि क्लीन करून ठेवलं तरच मग सकाळी फ्रेश वाटतं आणि कामं पण जास्तीची पडत नाही आणि प्लस चिडचिड पण होत नाही आपली. तर असं होतं आजचं माझं रुटीन. तर हे असं सगळं किचन मी स्वच्छ रात्रीचं क्लीन करून ठेवत असते आणि जसं पाहिजे तसं लाईटिंगचा पण यूज करत असते. तर काही यूज नसेल, समजा जेवण वगैरे बनवून झाले तर मग किचनची लाईट ऑफ करते किंवा मग छोटी, आता सगळं आवरलं आहे मग छोटी लाईट वगैरे लावते. तर असं लाईट आणि पाण्याचं पण आपण बचत केली पाहिजे. जिथे गरज असेल तिथेच आपण तिचा यूज केला पाहिजे. तर असं आहे. तर आता इथे छोटी लाईट लावलेली आज आणि सगळं आवरून घेतलं. तर असं माझं रात्रीचं बघा किचन असतं क्लीन. आणि जेवण मोस्टली आम्ही लवकरच करतो, 8-8:30च्या दरम्यान करत असतो. तरी कधी कधी मुलं लेट आल्यानंतर 9पर्यंत होतं. तर मग जेवण झाल्यानंतर मग 1 ते 1.5 तासाने आम्ही फॅट कटर ड्रिंक म्हणजे ओवा, बडीसोप, जिऱ्याचं पाणी घेत असतो. हे रोजचंच आहे आणि त्याची सवय मी केलेली आहे, तर तुम्ही पण करा. काही खा तुम्ही, सगळं डायजेस्ट होतं आणि पोट साफ होतं. पुन्हा वजन वाढत नाही, वजन अगदी कमी होऊन मेंटेनमध्ये राहतं. तुम्ही बघा हे फॅट कटर ड्रिंक करून रोज घ्या. माझा व्हिडिओ आता मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.